चिंचेच्या झाडावरील भूत मराठी कथा. मी नववीमध्ये असताना माझ्या मामाच्या गावी मे महिन्याच्या सुट्टीत गेलो असताना मी, मामाचा मुलगा गणेश आणि त्याचे मित्र पोहायला गावाच्या बाहेर असणाऱ्या तळ्यात गेलो. मला तसं जास्त पोहता येत नाही म्हणून मी काठालगत पोहत होतो व थोड्या वेळाने मी लगेच बाहेर आलो. बाकी सर्वजण पोहत होते. मी कपडे घातले आणि तळ्याच्या काठावर बसून आजूबाजूला पाहायला लागलो. अचानक माझी नजर तळ्याच्या डाव्या बाजूच्या माळालगत असणाऱ्या चिंचेच्या झाडाकडे गेली. चिंच ही पाहताच कोणाच्याही तोंडात पाणी येणार. तसंच माझ्यासोबतही झालं. मी लगेच गणेशला आवाज देऊ लागलो चिंच पाडण्यासाठी सोबत यायला पण. पण तो व त्याचे मित्र पोहण्याची शर्यत लावत होते. त्यानंतर त्यांना बाहेर यायला उशीर होणार म्हणून मी लगेच उठलो आणि त्या चिंचेच्या झाडाकडे जायला लागलो. खरं सांगायचं तर ते चिंचेचं झाड मला चिंचेचं आमिष दाखवून त्याच्याजवळ खेचत होतं. झाडाखाली जाताच वरती पाहिलं तर खूप चिंचा आलेल्या होत्या. मी एक जमिनीवरील दगड उचलला आणि चिंचेवर मारला. आवाज आला आणि दोन चार चिंचा खाली पडल्या. मी त्यातली एक चिंच उचलली आणि खाल्ली. खूप छान लागत होती. अशी चिंच तर मी उभ्या आयुष्यात खाल्ली नव्हती. मी क्षणाचाही विलंब न लावता जमिनीवरून एक दगड उचलला आणि चिंचेवर जोरात मारला. पुन्हा आवाज जोरात आला. यावेळी आवाज इतका जोरात आला की मला घामच फुटला. झाडावरती नक्की कोणीतरी आहे हे वाटू लागलं. मी घाबरत घाबरत झाडाच्या खोडाजवळ जाऊन वर पाहू लागलो तर मला पाय तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. अंदाजे बारा फूट उंचीवर एक पाच फूट उंचीची, अंगावर खूप केस असलेली एक वयस्कर बाई झाडावर बसलेली होती. माझ्या तोंडून किंचाळी निघाली तशी त्या बाईने माझ्या अंगावर उडी मारली. तिकडे मामाचा मुलगा गणेश आणि त्याच्या मित्रांची पोहून यवाना झाले होते. कपडे घालून ते मला शोधू लागले. माझ्या किंचाळीने ते घाबरत घाबरत चिंचेकडे आले. पाहतात तर मी खोडाजवळ बेशुद्ध पडलो होतो. त्यांनी मला उचलून घरी नेलं. मामाने माम मामीने मामाला फोन करून तातडीने बोलावलं. मामा डॉक्टर घेऊन आला. मला इंजेक्शन दिल्यावर मी शुद्धीवर आलो. शुद्धीवर येताच मी ओरडायला लागलो. नुसता जोरात आवाज निघत होता. एकदम भयानक आवाज होता ते. डॉक्टर गावातीलच असल्याने त्यांनी मामाला मला भूतबाधा झाली आहे असं सांगितलं. मला शेजारच्या गावात भक्ताकडे नेलं. तिथे नेताच मी तिथून पळून जायचा प्रयत्न करायला लागलो. तोंडातून तेच भयानक तेच खूप भयानक आवाज निघत होता. मला तर तिघे जणांनी पकडून त्या भक्ताच्या घरात नेलं आणि मंत्रतंत्राने माझ्या अंगावर भस्म टाकून माझ्या अंगातील त्या बाईला एका नारळामध्ये उतरवले आणि मी पुन्हा बेशुद्ध झालो. शुद्धीवर आलो तेव्हा तुझ्याबरोबर काय झालं ते विचारू लागले.
मला मी झाडावर पाहिलेला भयानक चेहरा डोळ्यासमोर आला आणि मी जोरात किंचाळलो. तसं सर्व घाबरले. मामाने मला धीर देत जवळ घेतलं आणि माझी समजूत काढली. मामाने सांगितलं, तळ्याच्या इथे पूर्वी शेती केली जायची, पण आता त्या शेतीचं मळात रूपांतर झालं आहे. कारण आहे ते चिंचेच्या झाडावर असणारी हेरली. हेरली म्हणजे जादूटोणा करणारी बाई. मेल्यावर तिचं भूत चिंचेच्या झाडावर बसते. ही बाई त्या झाडाची चिंच खाणाऱ्यांना झपाटते. मलाही तिनेच झपाटलेलं, असे मामाने सांगितले. त्या भक्ताने तिला एका नारळात उतरवले आणि मामाला तो नारळ चिंचेखाली फेकायला सांगितलं. मी त्यानंतर आजही कोणाकडे सुट्टीला जात नाही. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्की प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.